केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
प्रबोधनकार ठाकरे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात स्वामी रामानंद शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव विनायक चोथे यांच्या संकल्पनेप्रमाणे शाळेच्या माजी विद्यार्थी यांचे स्नेहमिलन व स्नेहभोजन या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे नियोजन प्राचार्य महेश गोडबोले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी संस्थेचे सचिव विनायक चोथे, उपाध्यक्ष डॉक्टर संभाजी चोथे, प्राध्यापक सामग व युवा सेनेचे तालुका प्रमुख अभिजित खटके, सय्यद शोएब यांची प्रमुख यावेळी उपस्थिती होती. याप्रसंगी शाळेची स्थापना एकोणावीसशे नव्याण्णव साली झाली असून यावेळी शाळेत प्रवेश घेऊन दहावी परीक्षेत बसणाऱ्या विद्यार्थीपासून ते दोन हजार बावीस पर्यंतचे विद्यार्थी यांना निमंत्रण देण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात माजी विद्यार्थी उपस्थित राहिले. त्यापैकी अनेक माजी विद्यार्थ्यांनी आपण जीवनात कसे यश प्राप्त केले व त्यासाठी शाळा व शाळेचे शिक्षक आणि शाळेत मिळालेले शिक्षण कसे कारणीभूत ठरले ते सांगितले. प्रास्ताविक भाषणात प्राचार्य महेश गोडबोले यांनी कार्यक्रम आयोजनचा उद्देश व कारण विशद केले. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना डॉक्टर संभाजी चोथे यांनी शालेय जीवन आणि शालेय जीवनातील मैत्री ही संपूर्ण आयुष्याची कशी शिदोरी असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दादासाहेब जायभाये यांनी केले तर आभार प्रदर्शन प्राध्यापक सोमनाथ सातपुते यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. आमचे प्रतिनिधी अंकुश गायकवाडसह जाहेद काझी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.